नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण हाडांना बळकटी देणारी आणि थंडीच्या दिवसात आवर्जून खावी अशी डिंकवडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता आपल्याला डिंकवडी बनवायची, त्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्या पॅनमध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तर इथे मी पाऊण कप तूप घेतलेलं आहे आणि वजनी हे दीडशे ग्रॅम आहे. आता यातले आपल्याला अर्ध तूप पॅनमध्ये घालून घ्यायचं आहे. आता तूप आपल्याला चांगलं वितळवून घ्यायचं आहे. आता तूप इथे वितळलेलं आहे आणि गरमसुद्धा झालेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला डिंक. इथे मी अर्धा कप डिंक घेतलेला आहे आणि वजनी हा शंभर ग्रॅम आहे. तर डिंक आपल्याला अगदी थोडा थोडा घालायचा आणि छान जशा लाह्या फुलतात अगदी त्या पद्धतीने आपल्याला फुलवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही, मीडियम गॅसवर आपल्याला डिंक फुलवून घ्यायचा आहे, म्हणजे आतपर्यंत छान असा फुलल्या जातो. तर इथे डिंक छान असा आतपर्यंत फुललेला आहे, कुठेही कच्चा राहिलेला नाही. कच्चा जर राहिला तर दाताखाली कचकच लागू शकतो. छान असा लाह्यांसारखा फुललेला आहे. आता हा आपण काढून घेऊ आणि बाकीचा राहिलेला आहे अशाच पद्धतीने तळून घेऊ. तर इथे आपण डिंक सगळा तळून घेतलेला आहे आणि छान असा फुललेला आहे. आता हा डिंक आपण पूर्णपणे थंड करून घेऊ. आता ह्या राहिलेल्या तुपामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे एक कप बदाम घेतलेले आणि वजनी म्हणाल तर हे शंभर ग्रॅम आहे. छोटे छोटे असे एकदम पातळ काप करून घेतलेले ते यामध्ये घालायचे आहे आणि आपल्याला परतून घ्यायचे आहे. आता तुम्ही यामध्ये काजू घालू शकता, पिस्ता घालू शकता, अक्रोड घालू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता हे आपल्याला दोन ते तीन मिनिटे परतून घ्यायचे आहे. तर इथे बदामसुद्धा आपण परतून घेतलेले आहे आणि यामध्येच घालायचं आहे आपल्याला इथे अर्धा कप नारळ पावडर आणि ही वजनी म्हणाल तर पन्नास ग्रॅम आहे, ही सुद्धा आपल्याला यामध्येच परतून घ्यायची आहे. फार जास्त वेळ लागत नाही, एक दोन ते तीन मिनिटे फक्त परतून घ्यायची आहे. तर इथे बदामाचे जे आपण काप केलेले ते भाजलेले आणि त्यामध्ये आपण नारळ पावडर घातलेली ती सुद्धा खमंग अशी भाजलेली आहे. तुम्ही इथे कलर बघू शकता. आता आपण हे काढून घेऊ.
आता पॅन आपण स्वच्छ करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला जे राहिलेलं तूप आहे ते सगळं यामध्ये घालायचं आहे. आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे पाऊण कप गव्हाचं पीठ. हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे आणि हे वजनी म्हणाल तर शंभर ग्रॅम आहे. आता हे आपल्याला खमंग सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची, कुठेही वाढवायची नाही. आणि पॅन आपण काबर पुसून घेतलेला, कारण ते खोबऱ्याचे कण असतात ते लवकर जळतात, त्यामुळे आपलं पीठसुद्धा हे व्यवस्थित दिसणार नाही, करपट लागेल आणि त्यावरती काळे काळे स्पॉट दिसतील. त्यासाठी आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आणि मगच गव्हाचं पीठ हे भाजून घ्यायचं आहे. तर बघा, पिठाने सगळं तूप हे शोषून घेतलेलं आहे आणि तूप सुटेपर्यंत आपल्याला खमंग असं वास सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथे तूप सुटेपर्यंत खमंग असं आपण हे पीठ भाजून घेतलेलं आहे. वास छान असा दरवळतोय. आता हे पीठ आपण काढून घेऊ. तर इथे आपण तळलेला डिंक हा पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपल्याला मिक्सरला अजिबात फिरवायचा नाही. इथे काय करायचं, एक वाटी घ्यायची किंवा जे पावभाजीचं मॅशर असतं त्याने मॅश करून घ्यायचं आहे. अगदी पटकन होतं, तुम्ही इथे बघू शकता. असं आपल्याला क्रश करून घ्यायचं आहे. मिक्सरला जर फिरवलं तर त्याला तूप सुटतं आणि एकदम बारीक अशी पावडर तयार होते. त्यासाठी आपल्याला वाटीनंच हे क्रश करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर इथे सगळा डिंक आपण अशा पद्धतीने क्रश करून घेतलेला आहे. आता हा आपण जरा वेळ बाजूला ठेवू. तर इथे पुन्हा पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे सव्वा कप. इथे मी सेंद्रिय गूळ घेतलेला आहे आणि वजनी म्हणाल तर हा अडीचशे ग्रॅम आहे, कारण आपण घेतलेला आहे डिंक शंभर ग्रॅम, बदाम शंभर ग्रॅम आणि त्यानंतर गव्हाचं पीठ शंभर ग्रॅम. त्यासाठी आपल्याला इथे सव्वा कप म्हणजेच अडीचशे ग्रॅम गूळ घ्यायचा आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे पाव कप पाणी आणि गूळ आपल्याला पूर्ण विरघळून घ्यायचा आहे. आता गूळ विरघळेपर्यंत गॅसची फ्लेम आपल्याला मोठी ठेवायची, म्हणजे पटकन असा विरघळला जाईल. आता गूळ तुम्ही छोटे छोटे तुकडे करून घ्या किंवा किसून घ्या किंवा सुरीने एकसारखा कट केला तरीही चालेल. त्यामुळे काय होतं, पटकन असा विरघळला जातो आणि कुठे गाठी गठोळीसुद्धा राहत नाही. आता हे आपण विरघळून घेऊ. हा गूळ इथे सगळा विरघळलेला आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो ठेवायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता कुठेही आपण कट करून घेतल्यामुळे कुठेही गाठी गठोळी राहिलेली नाही. आता तुम्हाला जर वाटत असेल तुम्ही साधा गूळ घेतला असेल तर त्यामध्ये कचरा असतो, तर तुम्ही हे गुळाचं पाणी आहे ते गाळूनसुद्धा घेऊ शकता. मी इथे सेंद्रिय घेतलेला आहे आणि एकदम स्वच्छ असा गूळ होता, त्यामुळे मला गाळून घ्यायची अजिबात गरज नाही. आता याला उकळी आलेली आहे. आता या उकळीमध्ये घालायचं आहे आपल्याला इथे अर्धा कप सुंठ पावडर, कारण थंडी आहे, थंडीमध्ये सुंठ पावडरचं सेवन हे केलंच पाहिजे. आणि यामध्येच घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा किसून घेतलेलं जायफळ, हे सुद्धा यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. एक दोन मिनटं फक्त आपल्याला ह्या गठुळ्या सगळ्या मोडून घ्यायच्या आहे, कारण ते वरती तरंगलेलं असतं, ते एकसारखं एकजीव होत नाही, त्यासाठी आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपण सुंठ पावडर आणि जायफळ पूड ही सगळी मिक्स करून घेतलेली आहे. इथे आपल्याला गुळाचा पाक अजिबात करायचा नाही. आता यामध्येच घालायचा आहे आपण जो डिंक बारीक केलेला तो यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर घालायचा आहे आपण इथे बदाम आणि नारळाची पावडर, हे सुद्धा यामध्ये घालायचं आहे. आणि त्यानंतर घालायचं आहे जे गव्हाचं पीठ आपण भाजून घेतलेलं ते सगळं यामध्ये आपल्याला घालायचं आहे. आणि घातल्यानंतर आपल्याला हे सगळं एकजीव करायचं आहे. करायला खूप सोपं आहे आणि आता थंडी आहे, थंडीमध्ये ही डिंकवडीचं सेवन केलंच पाहिजे, कारण हाडांची झालेली झीज भरून निघते. संधिवात असेल, जुनाट आजार असतील ते सुद्धा बरे होतात. आणि एखादी जर घरात बाळंतीण असेल तर त्या बाळंतिणीसाठी सुद्धा तुम्ही ही डिंकवडी बनवू शकता. खूप अशी ही गुणकारी आहे, पौष्टिक आहे. आता हे सगळं आपण एकजीव करून घेऊ. आता इथे मी सगळं हे एकजीव करून घेतलेलं आहे आणि आपल्याला दोन ते तीन मिनिटे फक्त परतून घ्यायचं आहे. सगळं हे एकजीव केलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. कलर अतिशय सुंदर आलेला आहे आणि वाससुद्धा छान असा सुटलेला आहे. तुमची मुले जर घरामध्ये बदाम काजू खात नसतील तर अशा पद्धतीची डिंकवडी जर तुम्ही बनवली ना तर मुलेसुद्धा तुम्हाला ह्या थंडीमध्ये नेहमीच बनवायला सांगतील. मुलांना बाहेरचं देण्यापेक्षा असं जर तुम्ही केलं तर खूप असं पौष्टिक आहे आणि मुलेसुद्धा आनंदाने खातील. तर आपण दोन ते तीन मिनिटे फक्त हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे दोन ते तीन मिनिटे मी एकजीव करून घेतलेलं, मिक्स केलेलं आणि छान असं तूपसुद्धा सुटलेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. आता गॅस बंद केल्यानंतर लगेच आपल्याला तूप लावलेल्या ताटामध्ये हे मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि गरम असतानाच आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने. आता तुम्हाला किती पातळ जाड वडी पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही थापून घ्यायचं आहे.
तर हे मिश्रण ताटामध्ये पूर्णपणे थापून घेतलेलं आहे. आता हे दहा मिनिटासाठी आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. इथे दहा मिनिटं झालेली आहे आणि अजूनही हे मिश्रण कोमट आहे, पूर्णपणे गार झालेलं नाही, कारण आपण दहा मिनिटासाठी बोललेलो. दहा मिनिटामध्ये लगेचच हे गुळाचं मिश्रण थंड होत नाही, आपल्याला कट देऊन घ्यायचं आहे. तर तुम्हाला किती छोटी मोठी वडी करायची त्यानुसार तुम्ही कट करायचं आहे. सुरी घ्या, इथे मी पिझ्झा कटर घेतलेला आहे आणि त्याने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने कट देऊन घ्यायचं आहे. या पद्धतीने कट द्यायचा आहे, कारण याला आपण तूप थोडं जास्त घातलेलं आहे, कारण थंडी आहे, थंडीमध्ये तूप खाल्लं पाहिजे आणि मुलंसुद्धा आता हल्लीची तूप खात नाही, तर त्यांच्यासाठी असं तूप घालून केलं की मुले अगदी आवडीने खातात. बघा यामध्ये आपण बदाम घातलेले आहे, त्यामुळे थोडंसं आपल्याला कट करायला जड जाते. आता इथे मी कतरण करून घेतलेले आहे, तुम्ही एकदम छोटे छोटे जरी तुकडे करून घेतले तरीही चालेल. बघा या पद्धतीने कट करून घेतलेला आहे. अजून आपण पाच मिनटं थांबायचं आहे. तर इथे बघा पाच मिनटे झालेली आहे. आता जे कडेच्या छोट्या छोट्या कडा आहे त्या आपण बाजूला काढून घेऊ आणि त्यानंतर आपण वडी काढून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर अशी ही वडी तयार झालेली आहे आणि खायला एकदम टेस्टी झालेली आहे. ज्यावेळेस आपण पीठ भाजतो त्यावेळेस एकदम खमंग असं हे पीठ भाजायचं, त्यामुळे आपली वडीसुद्धा अतिशय सुंदर लागते आणि करायला खूप सोपी आहे. मी एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये तुम्हाला वाटीचं किंवा कपाचं प्रमाण सांगितलेलं आहे आणि वजनीसुद्धा सांगितलेलं आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही एकदम अचूक प्रमाणामध्ये ही डिंकवडी बनवू शकता. तर ह्या थंडीमध्ये तुम्ही अशी डिंकवडी जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.